H T News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
हिंगणघाट क्रीडा संकुल प्रशिक्षण केंद्र येथे उन्हाळी क्रीडा शिबिराचं उद्घाटन. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय वर्धा व तालुका क्रीडा प्रशिक्षण केंद्र हिंगणघाट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सायंकाळी सहा वाजता उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन मोठ्या उत्साहानं करण्यात आलं. या उद्घाटन समारंभाला लिटिल एंजल स्कूलचे मुख्याध्यापक माननीय अजय फुलझेले सर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला हिंगणघाट तालुका क्रीडा संयोजक बी एल खांडरे, क्रीडा मार्गदर्शक मुस्तफा बख्श, रोहित राऊत, अजय बारसागडे, नदीम शेख, गोपी कोटेवार, नजीर खान, मोहसिन बावा इत्यादी सह खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी तालुका क्रीडा संयोजक यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. तसेच माननीय मुख्याध्यापक फुलझेले सर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना या शिबिरामध्ये हिरारीनं सहभागी होऊन हिंगणघाट तालुक्याची व जिल्ह्याचे नाव आणि देशाचे नाव उज्ज्वल करावं अशा शुभेच्छा यावेळी त्यांनी दिल्या. जिल्हा क्रीडा अधिकारी आशा मेश्राम व तालुका क्रीडा अधिकारी अनिल निमगडे यांनी शुभेच्छा दिली. यावेळी उन्हाळी प्रशिक्षण केंद्रामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व खेळाडूंना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुस्तफा बख्श यांनी केले. पाहुण्यांचे आभार तालुका क्रीडा संयोजक बी एल खांडरे यांनी मानले. एच डी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.